प्रश्न मोठा आहे यासाठी दीड हजार रुपये देखील घेतल्या जाते असं म्हणतात याविषयी मला काही माहिती नाही आपण संबंधित लोकांशी आपण प्रश्न करा त्यांना त्याचं उत्तर मिळेल राज्यामध्ये बिबट्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे शेतामध्ये खास करून उसाच्या शेतामध्ये मानवी वस्तीवरती हल्ले सुरू आहेत प्रतिबंधात्मक वन विभागाकडनं काय उपाययोजना करण्यात येतात हे बघा मी विधानभवनात असं म्हटलेलं मी विधानसभेमध्ये खाली घेतून की हे जंगलातले बिबटे नसून हे उसातले बिबटे त्यांचा आदिवास जंगल हा नव्हताच उसाच्या शेतीमध्ये त्यांचा जन्म झाला उसा शेतीमध्ये ते वाढले आणि जंगल आणि गाव याच्या मधोमध यांचा वावर असल्याकारणानं तो मानवावर त्याचा हल्ला होतो काही लोकांचे जीव जातात परंतु एकूणच ते हल्ले रोखण्याच्या अनुषंगानं वन खातं सक्रिय झालेलं आहे आता पुणे जिल्हा अहिल्यानगर जिल्हा नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिंजऱ्यांची त्या ठिकाणी एकूण सगळी सेटअप केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये बिबटे पकडले गेले जे बिबटे लोकांचा जीव घेण्यासाठी सरसावले त्या दोन बिबट्यानं शूट साईट करून भविष्य काळामध्ये टोले घालणं हा पर्याय नाही परंतु हल्ले न वाढण्याकरता ज्या उपाययोजना करायच्या सगळ्या उपाययोजना चालू केलेल्या आहेत आणि याच्यात यश मिळेल असा माझा विश्वास बिबट्यांना बिबट्याना पूरक अन्न म्हणजे त्यांना खाद्यपदार्थ शेळी जे आहे त्यांना ते मिळेल हे हा अन्य पंधरा उपायापैकी एक उपाय तो आहे शेलीच त्या ठिकाणी द्यावी अशा प्रकारचा काही लोकांचा गैरसोबत आणि त्या शेल्या काही जंगलात सोडल्या जाणार नाहीत जंगल आणि गावच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी म्हणजे बिबट्याना किंवा वाघांना जे, वा जे अन्न पाहिजे म्हणजे त्यांना भेकर पाहिजे लांडगे पाहिजे ससे पाहिजेत ते उपलब्ध नाहीत आणि म्हणून त्याच्या तात्पुरता पर्याय म्हणून ह्या शेळ्यांकडे बघितलं गेलेलं आहे भविष्य कालामध्ये अन, अनुषंगाने अनेक उपाययोजना करण्याचं ठरलेलं आहे आणि विश्वास आहे की लवकरात लवकर त्याच्यातून मार्ग निघेल तर तुम्ही असं म्हणत आहात की इतर पर्यायांपैकी हा पर्याया एक पर्याय आहे मात्र सध्या आपण पाहिलं तर शेळी हाच एक विषय सध्या चर्चेमध्ये आहे आणि कुठेतरी सरकारचा हा जो पर्याय आहे तो हास्यास्पद असल्याचं म्हटलं जात आहे नाही बघा बाब अशी आहे की हा प्रयोग पुणे जिल्ह्यामध्ये त्यावेचे एक अधिकारी खडसे म्हणून त्याने तो केला आणि तो यशस्वी ठरला त्या परिसरामध्ये आता सोशल मीडियावर याविषयी कोणाचं भाष्य आलं तर प्रत्येक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एखाद्या घटनेवर भाष्यावर भाष्य करण्याचा अधिकार आहे कोणी केलं म्हणून अदरवाईज फार मनाला लावून घेण्यासारखं नाही तो एक पंधरा उपायापैकी एक उपाय म्हणून त्या ठिकाणी नमूद केला लोकांनी त्याच जास्त गाजावाजा केला ठीक आहे शेवटी आत्ताची बातमी संध्याकाळी ती थोडीशी ओसरून जाईल गणेशजी जी, जी मुंबई असेल किंवा पालघर असेल बेपत्ता होणाऱ्या लहान मुलांची संख्या जास्त आहे आणि अशामध्ये आता सरकारला पत्र सुद्धा दिलेलं आहे राज तिसतीच उत्तर देऊ नका टोळ्या निमक्या कुठून निर्माण होता त्यावरती आवड करणार आहे हे बघा हा प्रश्न हा गृह मंत्रालयाचा परंतु पालघर जिल्ह्याचा आपण उल्लेख केल्यामुळे मी आताच आपल्याकडून गेल्यानंतर तिथले पोलीस अधीक्षक देशमुख आहे यांच्याशी याविषयी चर्चा करणार आहे आणि जी टोळी आहे ती कायमची निस्त नाबूद करण्याच्या अनुषंगाने आदेश दिले जात होते संपर्क झालेला होता डीएनए टेस्ट करेल या ज्या टोळ्या आहेत त्या पद्धतीने उभ्या असतात तिकडे लहान लहान मुलं उभी असतात ती कोणाची नाही नाही त्याचा शोध हे बघा प्रश्न असे एकदा टोळी निस्त करायचे म्हटल्यानंतर सर्व कश दहा त्या गोष्टीकडे बघितले जाईल त्या ठिकाणी कुठलाही प्रवृत्तीचा माणूस तो कुठल्या धर्माचा जातीचा पंथाचा वर्णाचा पक्षाचा पक्षाचं याचा बोलायचा ठेवला नाही हे निश्चितपणे सांगते